अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मराठी महिना सुरू झालेला आहे, चैत्र महिना, आणि या मराठी महिन्यातली पहिली एकादशी उद्या शुक्रवारी आहे आणि ही एकादशी आहे ती कामदा एकादशी आहे. आणि ह्या एकादशीला आपल्या इच्छापूर्ती होण्यासाठी आपण काही उपाय, उपवास, सेवा, तोडगे करायचे आहेत. आणि ह्या उपाय, सेवा, तोडगे आपण करत असताना आपण जी इच्छा आहे, आपल्या मनात ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी हे उपाय आहेत. हे उपाय जे मी सांगते हे वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार, केंद्रानुसार आहेत, अंधश्रद्धा म्हणून नाही. आणि हे उपाय तुम्ही जे व्हिडिओ बघता ते कमी खर्चाचे घरच्या घरी उपाय करण्यासारखे आहेत. फक्त विश्वास, श्रद्धा ठेवून हे उपाय करा, तुम्हाला त्याचं फळ निश्चितच मिळणार. बघा, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, वारंवार पैशाच्या अडचणी येतात, आलेला पैसा, येणारा पैसा मार्ग कमी आणि जाण्याला पैशाला मार्ग जास्त आहे. कष्ट करतो पण त्याला मोबदला व्यवस्थित मिळत नाही आहे, पाहिजे तेवढा मोबदला मिळत नाही. आणि यासाठी आपल्याला हा उद्या एक पानाचा उपाय करायचा आहे. आपण बघा, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, वारंवार पैसा खर्च होतो, कोणी नाही कोणी आजारी पडतं आणि मग पैसे निघून जातात, काही ना काही रिपेअर येतं, काही ना काही गोष्टी घडतात आणि त्यामुळे पैसा खर्च होतो. त्यावेळी आपण काय करतो, चला आपण एखाद्या कुंडली दाखवतो एखाद्या भटजीला, आणि त्या भटजीकडून आपण ज्यावेळेला कुंडली दाखवतो त्यावेळेला तो शांती सांगतो, अंगठी सांगतो, हजारो रुपये खर्च करून उपाय सेवा सांगतो, तरी आपल्याला फरक पडत नाही. मग आपण हे जे मी सांगते उपाय का कमी खर्चातले करायचे नाहीत? नक्कीच करायचे. म्हणून आपण मी सांगितलेले उपाय नक्की करत जावा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा. कारण कसं आहे, गरीब लोकांना पैसा खर्च करून <clears throat> त्यांना अंगठी किंवा शांती करता येत नाही, तर हा उपाय जर त्याने बघितला तर निश्चितच त्यांना फायदा होईल. म्हणून हे उपाय तुम्ही हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा. उपाय बघा काय आहे. उद्या एकादशीला आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा माता तुळशीचा उपवास असतो, त्यामुळे तुळशीला उद्या हात लावायचा नाही किंवा जल अर्पण करायचं नाही, कारण माता तुळशीला जल अर्पण केल्यामुळे तिचा उपवास मोडतो. आणि <clears throat> उद्या तुळशीच्या पानाचा जो उपाय आहे, हे पान तुम्ही आजच तोडून घरी आणून ठेवायचं किंवा तुमच्या तुळशीजवळ एखादं पान पडलेलं असेल तर ते उचलून आणून तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. तुळस ही कधीही शिळी होत नाही, त्यामुळे तुम्ही आज तोडून ठेवला तरी चालेल किंवा तुळशीच्या खाली पडलेलं पान जरी आणला तरी चालेल. कारण कसं आहे, हा उपाय तुम्ही केल्यानंतर तुमच्या घरामध्ये चहूबाजूनं पैसा यायला सुरू होईल. तुमच्या मनातील इच्छा कुठल्याही असू देत त्या पूर्ण होतील, तुमच्या अडचणी दूर निश्चित होतील. तर बघा, एक तुळशीचं पान आणायचं, गंगाजलनं स्वच्छ धुवायचं आणि त्यानंतर पहिल्यांदा सगळ्यात आपण सकाळी देवपूजा जी करतो नित्यनियमाची, ती देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर ह्या तुळशीचं पान गंगाजलनं किंवा साध्या पाण्यानं स्वच्छ धुवायचं, देवघरात आसन घेऊन बसायचं आणि कुंकू ओलं करायचं आणि त्या कुंकूनं तुम्ही त्या पानावर तुमची इच्छा लिहायची. पण ती इच्छा लिहित असताना तुळशीच्या काडीनंच त्या कुंकूनं इच्छा लिहायची. आणि त्यानंतर एक डिश घ्यायचं, त्या डिशमध्ये सुद्धा कुंकूनं स्वस्तिक काढायचं, त्या स्वस्तिकवर तुम्ही अखंड तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावरती तुम्ही 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही ते पान जी इच्छा लिहिलेली आहे, मग तुम्ही पैशासंदर्भात असू दे, तुमच्या मनातली कुठलीही इच्छा असू दे ती लिहायची, नोकरी संदर्भात असू दे, जॉब म्हणजे परीक्षा संदर्भात असू दे, व्यवसायासंदर्भात असू दे, पैशासंदर्भात असू, कुठल्याही संदर्भात असू दे, ती इच्छा लिहिलेलं पान त्या 1 रुपयाच्या नाण्यावर ठेवायचं. बघा मी सांगितलंय, आसन घ्यायचं, आसन घेतल्यानंतर तुम्ही एक स्टीलची डिश घ्यायची, त्याच्यावरती सुद्धा कुंकून स्वस्तिक काढायचं, त्या स्वस्तिकवरती डिशमध्ये अखंड तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती 1 रुपयाचं नाणं ठेवायचं त्या तांदळावरती आणि त्यानंतर आपण ज्या तुळशीच्या पानावर कुंकून तुळशीच्या काडीनं जी इच्छा लिहिली ते पान 1 रुपयाच्या नाण्यावर ठेवायचं आणि त्यानंतर त्या पानाला धूप, दीप, कापूर ह्याचं ओवाळायचं, नैवेद्य दाखवायचा. तुम्ही पिवळा कुठलाही नैवेद्य दाखवा, कारण माता लक्ष्मीला आणि श्री भगवान विष्णूंना खूप प्रिय पिवळा कलर आहे आणि जिथे भगवान श्रीहरी तिथे माता लक्ष्मी निश्चित असते. आणि एकादशी जी आहे ती भगवान श्रीहरी श्री विष्णूंची आहे, त्यामुळं जो कोणी भगवान श्रीहरी श्री विष्णूंची सेवा करतो, उपवास करतो, त्याला कधीही पैशाची कमी पडत नाही. तर त्या पानाला तुम्ही अगरबत्ती, धूप, दीप, नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर 3 वेळा श्री लक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि 1 वेळ श्री विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आणि त्यानंतर ती डिश तुमच्या लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्याच्यासमोर ठेवायची. उद्या दिवसभर ठेवायची आणि परवा दिवशी सकाळी ती डिश उचलायची, त्यातलं पान, थोड्या 21 अखंड अक्षदा आणि 1 रुपयाचं नाणं एका लाल कापडमध्ये बांधायचं आणि ते तुळशीच्या एका फांदीला बांधायचं.
आणि ज्या वेळेला तुम्ही ते दररोज त्या तुळशीला जल अर्पण करता त्यावेळेला तुम्ही तिथे इच्छा बोलायची, जी तुम्ही पानावरती लिहिलेली इच्छा आहे ती तुम्ही दररोज बोलायची. आणि जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल, 8 दिवस, 15 दिवस, महिन्यानी, 1 महिना, 1.5 महिना, 2 महिन्यांनी केव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ते लाल कापडमध्ये बांधलेलं 1 रुपया अक्षदा आणि पान सोडायचं. पान हे वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं. तांदूळ हे कीटकांना, मुंग्यांना खायला घालायचे आणि 1 रुपयाचं नाणं तुम्ही गरिबाला एखाद्या दान करायचं किंवा छोट्या मुलांना चॉकलेट वगैरे घेऊन देऊ शकता. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही ही सेवा केली उद्या तर तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही कठीणातील कठीण पैशाच्या अडचणी आहेत त्या निश्चितच दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल, तुमची गरिबी दरिद्रता निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती समाधान येईल. तर हा छोटासा उपाय हा अगदी मनापासून करा, श्रद्धेनं करा, तुम्हाला निश्चित त्याचं फळ मिळतं. बघा, माता आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. जिथे सत्यनारायणची पूजा असते तिथे तुळस असते. जिथे आपण घरामध्ये पूजा करतो आणि नैवेद्य दाखवतो तर त्या नैवेद्यावर आपण तुलसीपत्र घातल्याशिवाय नैवेद्य दाखवत नाही, कारण तुलसीपत्र त्या नैवेद्यावर ठेवून ज्यावेळेला नैवेद्य दाखवतो त्यावेळेलाच तो नैवेद्य भगवान श्री हरी विष्णू किंवा सगळे देवी देवता स्वीकारतात. तर असा हा छोटासा उपाय तुम्ही उद्या निश्चित करा. अगदी मी खात्रीपूर्वक सांगते, तुम्हाला नक्की फरक पडेल. तुमच्या पैशाच्या अडचणी दूर होतील, तुमच्या घरामध्ये भरपूर पैसा येईल, तुम्ही केलेल्या कष्टाचं चीज होईल आणि तुमची गरिबी दरिद्रता निघून जाईल. हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे मिळतील. आणि नवीन कोणी असेल त्यांनी नक्कीच माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.